मी हरिभक्तीपरायण राम महाराज सुतार काजळेकर.
हं.
आम्ही श्री क्षेत्र काजळा ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी सद्गुरू ब्रह्मचारी रामानंद महाराजांची पायी दिंडी घेऊन जात आहोत.
हं. हं. हां.
गेली पस्तीस वर्ष आम्ही हा सोहळा संपन्न करत आहोत.
हं.
हे वारीचं पस्तीसावं वर्ष आहे.
हं.
वारीमध्ये महिला मंडळ तसेच पुरुष वारकरी असे मिळून जवळपास अडीचशे ते तीनशे वा वारकरी आहेत.
हां. हं.
आम्ही या वारीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे वारीचा आनंद घेत असतो.
हं.
भजन, कीर्तन, त्याचबरोबर आम्ही वारकरी पावल्या अशा सर्व प्रकारच्या आणि हे वारकरी छंदातून आम्ही आनंद साजरा करत, आनंद लुटत लुटत या ठिकाणी जात आहोत. वाटेमध्ये ज्या गावामध्ये मुक्काम असतो त्या गावच्या भाविकाकडून अन्नदान होत असतं.
हं. हां.
वाटेमध्ये अनेक भाविक आम्हाला अल्पोपहार तसेच चहापानाची व्यवस्था करतात. मौजे गौडगाव इथं सुद्धा अतिशय सुंदर अशा प्रकारचं नियोजन व्यवस्थापन आमचं या ठिकाणी झालेलं आहे. आमच्या दिंडीचं वैशिष्ट्य हे आहे की संपूर्ण दिंडीला पंढरपूरपर्यंत गरम पाण्याची आंघोळ आहे सर्व ठिकाणी.
बरं. हां.
अशी सुंदर व्यवस्था वाटेतील भाविक करतात. आणि त्याचबरोबर या दिंडीमध्ये आमच्या सद्गुरू रामानंद ब्रह्मचारी देवस्थानची सर्व व्यवस्थापक मंडळातील समितीतील सर्व मंडळी उपस्थित आहेत.
हां.
अध्यक्ष श्री प्रदीप बाप्पा शेळके हे या ठिकाणी आमच्याबरोबर आहेत.
हं.
सचिव नामदेव माळी हेही आमच्याबरोबर आहेत. त्याचबरोबर पहिल्या वारीपासून ते पस्तीसाव्या वारीपर्यंत ज्यांनी चोपदारकी केली आहे असे हरिभक्तीपरायण मधुकर महाराज आहेर या ठिकाणी उभे आहेत माझ्याजवळ आणि हेही उपस्थित आहेत.
बरं. हां. हां. बरं.
अनेक वयोवृद्ध मंडळी आहेत ज्यांचं वय नव्वद वर्षापर्यंत आहे. असे भाविकसुद्धा आमच्या या दिंडीमध्ये आणि वारकरी प संप्रदायाची ध्वजा म्हणजे जिला पताका म्हणतात ती भगवी पताका खांद्यावर घेऊन अनेक अशा प्रकारचे भाविक आमच्याबरोबर आहेत.
हां.
अनेक वयोवृद्ध महिलासुद्धा मा माता भगिनी आमच्याबरोबर आहेत. आम्ही सर्वजण अतिशय आनंदामध्ये हा सोहळा संपन्न करत आहोत.
महाराज, दिंडीमध्ये बघितलं लहान मुलं पण आहेत म्हणलं, ते लहान मुलं कुठल्या कुठल्या गावातले आहेत म्हणलं?
हे लहान मुलं आमची काजळा येथे सद्गुरू वारकरी शिक्षण संस्था आहे आणि या संस्थेतील हे विद्यार्थी आहेत.
बरं. बरं.
रात्री संस्थेतील विद्यार्थ्याचंच या ठिकाणी कीर्तनाची सेवा झालेली आहे.
बरं बरं. अं, महाराज, आपल्या दिंडीमध्ये पस्तीस वर्षापासून सेवा सुरू आहे, बरोबर? तर त्या दिंडीमध्ये अं, कुठल्या कुठल्या गावातली महिला असतील म्हणा, पुरुष असतील म्हणा, येत असतात?
या दिंडी सोहळ्यामध्ये काजळा परिसर, त्याचबरोबर धाराशिवपासून ते पंढरी क्षेत्रापर्यंत ज्या गावामध्ये आम्ही मुक्काम करतो ज्या गावातली वारकरी मंडळी आमच्याबरोबर व्यवस्थेला असतात त्याही गावातली वारकरी मंडळी आमच्याबरोबर येतात.
बरं. बरं. हां हां. हां. म्हणजे प्रत्येक गावातली माणसं येतात म्हणून सांगायचं, दोन चार दोन चार.
प्रत्येक गावात.
बरोबर. अजून काय सांगता येईल दिंडीचं महत्त्व थोडक्यात?
दिंडीचं महत्त्व असं आहे की या दिंडीच्या माध्यमातून ज्या लोकांना किंवा ग्रामस्थांना वर्षभर काही सेवा करता येत नाही त्यांच्याकरता ही पर्वणी असते सात दिवसाकरता.
हं. हं. बरोबर. हां हां.
याच्यामध्ये सर्वांनाच श्रवण घडतं, भजन घडतं, कीर्तन घडतं आणि सामूहिक अशा प्रकारच्या सेवेचा आनंद प्राप्त होतो.
कीर्तन घडतं.
हे वारीचं वैशिष्ट्य आहे.
बरं बरं. महाराज, शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला की दिंडी तुमच्या गावातून निघाल्यापासून ते तीर्थक्षेत्र पंढरपूर या ठिकाणी जाण्यापर्यंत किती दिवस लागतात साधारणतः?
साधारण आठव्या मुक्कामाला आम्ही पंढरीला जातो.
बरं. आठव्या दिवशी तुम्ही जेव्हा पंढरपूरमध्ये पोहोचता त्या दिवशी काही कीर्तन ते काय असतं का तिथं?
हो, नवमीला आम्ही रात्री मुक्कामाला जातो आणि नवमी ते द्वादशीपर्यंत दररोज हरिकीर्तन असतं.
हां हां. बरं बरं बरं. धन्य पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री उभा राहा.